तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं आपल्या ऑल टाईप चॅनलमध्ये. बघू शकतात आम्ही आता मस्तपैकी चिकन केलेलं आहे. ही चिकनची भाजी आहे, इथं फ्राय आहे, इथं फिकं पाणी आहे, इथं मेथीची भाजी आणि लिंबू आहे मस्तपैकी, आणि इथं बाजरीची भाकर आहे, आणि इथं माझी एकुलती एक बायको आहे.
मारते मी शापा.
तर बघू शकतात ही माझी दोन खोंड आहेत. इथं बघू शकतात तुम्ही, हे आमचं बारकं खोंड, हे माझं मोठं खोंड. तर बघू शकतात तुम्ही आता बायकोनं वाढलं जेवायला. तर बायको मला चुरून दे, अशा पद्धतीने बायको मला चुरून देते. बघू शकतात तुम्ही आता लय लाडाची बायको माझी, लय गुणाची आहे माझं छकुलं. तर बघू शकतात आता मला वाटतं लिंबू पिळला असता आधी तर बरं झालं असतं, म्हणजे पांगलं असतं सगळीकडं.
किती बनवलं
चला करायचं होय.
हम्म.
आता बघू शकतात लिंबू पिळाय चालू, लिंबू पिळून झालंय, आता भाकर चुराय चालू आहे.
आज मी मम्मी सोबत झोपणार आहे.
ओके बाळा, don't about the take, काय टेन्शन नाही मला.
मी झोपणारच.
मम्मीला नीट झोप बरगाडीत लात आणीन तिच्या, कळलं का?
मी मी लय खतरनाक झोपत असते मम्मी सोबत.
होय
डायरेक्ट मला डोप असत माझा आता नाही मम्मी.
<laughs> डायरेक्ट
आणि
मस्त काला केला. वा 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 वा, thank you mile कुटरा.
घ्या.
ते बघ तू बी घे ना, तू घेतलं मला बरं वाटतं तू घेतलं जरा.
मला वाढायचंय खोंडायला, खोंडायला वाढायचं.
खोंड आहे ना तुम्हाला, जेवायचे का? जेवायचे का तुम्हाला खोंडा ना? तर मस्तपैकी आता वाव वाव वा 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 वा,
खायचं फ्राय?
क्लास
खा फ्राय.
मस्त गेली भारी.
मसाला चटणी करून.
दिना
असंच मस्त चुरून खायचं असतं मित्रांनो.
मम्मी मला मुझ दिले.
वा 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 वा.
हे फ्राय ना है, फ्राय लय तिखट केले. हाय ना मनी खायला कुक तर चांगलं पण आहे.
काय केलंय? फ्राय तिकीट झाली. हम्म
हा मी केलं पाहिजे.
हे बघा भात
अ, मम्मी इतकं नको देऊ.
खा खा बा. फुटबॉल जेवा घ्यावा तुम्ही बी.
हो.
रासिंगा
रासिंगा जेवण का रासिंगा. बघू शकता आता मस्त असा काला झालेला आहे.
दोन. गु खाये माझं गु.
मस्त असा काला झालाय. ही मेथी आता मस्त तोंडी लावायची. आ आता कधी खाईन असं झालंय मला.
लंबा.
वा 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 वा. हे बघा पिकं पाणी आणि भात घेतला अंशनी.
गरम बाई.
इथं फ्राय घेतली पुढे. आणि इथं कोणाला का भात द्यायला आलीस?
थंड करायला काढायला.
थंड करा. ओके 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 ओके. तशी बायको लय गुणाची आहे माझी.
किती गोली ना.
अतिशय बोलतो ना मी, बोलूनच तुला नगर केलं मी तुझ्याबरोबर.
मग काय आता
हो
नुसतं बोलवायचं आपलं.
मस्त जेवतो मित्रांनो. जेवण झाले तुम्हाला फोन करतो आता, ठीक आहे. <laughs> हां
बघतो व्हिडिओ काढायचा,
ओके मित्रांनो, चला
तुम्हाला पण दाखवा.
चालतंय चालतंय, ठीक आहे.
काय तुला खायचे ना ते?
हे
तर जेवा आता मित्रांनो मस्तपैकी. हम्म, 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 हम्म,
मच्छी फ्राय, मच्छी फ्राय.
हम्म. वा वा वा. मेथी
चांगलं झालं.
देखील देखील
छान झाली. हम्म, हम्म.
बाई वरे पडला होता.
हा जरा तिखट झाली पण चांगली आहे.
चला
हा
हा, हे पण तसंच आहे.
हम्म. मस्त. हम्म.
मम्मी टाका टाका जरा. जरा.